नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं माझ्या ह्या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल आपण नवरात्रीचा पहिला दिवस माता शैलपुत्री मातेची माहिती पाहिली आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र सुरू होते. आज नवरात्रीची दुसरी माळ म्हणजे दुसरा दिवस आहे. आजचा दिवस हा आपण माता ब्रह्मचारिणी या देवी मातेला समर्पित करतो. तर माता ब्रह्मचारिणी ही पार्वती देवीचं साक्षात रूप आहे. पार्वती मातेने म्हणजे माता ब्रह्मचारीने खूप कठोर तपस्या करून महादेवांना प्रसन्न करून घेतले. माता ब्रह्मचारीने अतिशय कठोर तपस्या केली, म्हणजे कित्येक वर्ष अन्नपाण्याचा त्याग केला आणि खूप कठोर असे तप केले. ब्रह्म म्हणजे कठोर तप आणि चारिणी म्हणजे आचरणात म्हणजे आणणारी, म्हणून ह्या मातेला आपण ब्रह्मचारिणी माता असे संबोधितो. माता ब्रह्मचारी हिच्या एका हातामध्ये जपमाळ आहे आणि दुसऱ्या हातामध्ये कमंडलू आहे. माता ब्रह्मचारी हिचे कठोर तप पाहून ऋषी मुनी आणि देवांनी प्रसन्न होऊन तिला तुला महादेव पती मिळतील असा आशीर्वाद दिला. या देवीच्या पूजनाने आपल्याला धैर्य आणि संयम याची प्रेरणा मिळते. या देवीच्या पूजनाने आयुष्यातील यशाचे मार्ग प्रशस्त खुले होतात. या देवी सर्व भूतेषु ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः असा या देवी मातेचा मंत्र आहे. या देवी मातेला पांढरा रंग प्रिय असल्यामुळे तिला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवतात. या देवी मातेच्या पूजनाने तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर यश लाभो अशी मी देवी मातेला आज प्रार्थना करते. धन्यवाद.